याचा कर्च आपण घडवलेला आहात म्हणजे मोठा सरकार आपल्या महाराष्ट्रावरती राज्य करते घटना पाहिल्या सरकार राज्य करतो खरंच मला त्यांनी नाराधामांच्या विरुद्ध उभारण्याच्या ऐवजी नाराधामावरती पासवर्ड लावण्याचं काम करतात दुसरीच्या झाल्यानंतर सरकारला सर्व दार बंद होतात तेव्हा जनतेला रस्त्यावर उतरण्याकडे दुसरा पर्याय नसते आज आपण त्या सरकारमध्ये हिंमत नाहीये आजचा महाराष्ट्र बंद हा कडकडीत झाला असता आणि याची जाणीव सरकारला एक तर संकटाचा सामना करण्याची यांची हिंमत नाही कर्कटाचा बंदोबस्त करण्यामध्ये त्यांच्यामध्ये काही ताकद नाही असं निर्णय सरकार आपल्या राज्यावरती महाराष्ट्र राज्य करते आता जेव्हा अंदाज आला महाराष्ट्र बंद कडकणीत होणार तो होणारच त्यांनी त्यांचे केले सपाटे कोणताच पाठवले आणि कोर्टाकडनं आपल्या महाराष्ट्र बंदाला अडथळा निर्माण केला गेला तेथे डॉक्टरांनी तपासून नजीर खानला घोषित केले तर शेख सुलतानवर उपचार सुरू आहेत या घटनेनंतर फुलंबरीत तणाव निर्माण झाला होता दरम्यान आरोपींना जमाव मारहाण करीत असताना येथून जाणाऱ्या अजिंठा ठाण्याचे सपोनी अमोल ढाकणे यांनी त्यांची जमावाच्या ताब्यातून सुटका करून त्यांना फुलंब्री पोलिसांच्या ताब्यात दिले यामुळे पुढील अनर्थ टळला यानंतर शहरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती सायंकाळी सात वाजता जमावाने पोलीस ठाण्यासमोर ठिया मोडला होता त्यामुळे छत्रपती संभाजीनगर येथून अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील नांजेवार हे पोलीस कुमकसह शहरात दाखल झाले रात्री उशिरा फुलंबी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला म्हणजे आमच्या बंदाला बंद केलं कशासाठी बंद केला होता महिलाला सुरक्षा पाहिजे सुरक्षा पाहिजे सुरक्षा पाहिजे मुलीला सुरक्षा पाहिजे म्हणून आम्ही बंद केला होता त्या मध्ये तुम्ही आठवडा आणला मग गेल्या आठवड्यामध्ये भारत बंद झाला होता एकवीस बावीस ऑगस्टला भारत बंद आपल्या राज्यामध्ये तो जाणवला नाही पण इतर काही राज्यांमध्ये रेल्वे सुद्धा बंद झाल्या होत्या तेव्हा हे सगळे याचिकाकर्ते कुठे केले होते त्याशला विरोध केला गेला नव्हता आणि या नाराधावांना सुद्धा पाठीशी घालणाऱ्या याचिका करते किंवा आणखी कोणी असतील हे सुद्धा तेवढे भितृत आहे तो जो कोणी महिलांवरती अत्याचार करेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे पण त्यापेक्षाही जास्त भयानक त्यांच्या पापावरती पांढरून घालणाऱ्याला सुद्धा शिक्षा झालीच पाहिजे आता मराठा समाजाचा विषय असेल एसटीचा विषय असेल काही माणसं या राज्यकर्त्यांची सगळं आवडती झालेली आहे सगळं आवडते लोक तुम्हाला माहिती आहे काय काय तुम्हाला माहिती सरांनी संपत्ती कुणी केलं आणि याच्यात राजकारण आणलं आज संपूर्ण घरातल्या महिला सगळ्याला विचारत आहे ती का माझ्या सुरक्षेच्या आढळतोय आणि म्हणून मला असं वाटतं आजचं आंदोलन संस्था कामाने कसा आज आपण इकडे आलो घर पाहतो तिथं आलो कोणताला काळ्या बचा मानस आपण काळे भेटे करण्याचा विषय केलेला आहे मी राज्यातल्या तमाम जनतेला आवाहन करतोय विनंती करतोय की पुढचे काही दिवस तुम्ही आपापल्या शहरात आपापल्या गावात मग बस डेको असतील रेल्वे स्टेशन असतील रिक्षा स्टँड असतील तिथे तिथे सार्वजनिक चौक आहेत तिथे मोठी स्वातंत्र्यांची मोहीम घ्या बस माझ सुरक्षित तर घर सुरक्षित आम्हाला सुरक्षित बाहेर पाहिजे आणि त्याच्यासाठी मी महाराष्ट्रातल्या सोयीला संवेदनाचं मन आहे आणि ते या घटनांवरती चिडून उठलेले काही दिवसातल्या घटनांचा क्रमस्व दाखवला रोज तुम्ही ना काही कुठे काही घडत रोज मुंबईत घट बदलापूर अंबरनाथ सोलापूर आणि हे टंस मामा चांगली भाषिक न्याय करी देतो कौंस मामा हे टंस मामा सगळे राखा एका बाजूला अत्याचार होतोय आणि राखा बांधणं बांधून घेण्यामध्ये कुठे अडचण येऊ नये म्हणून तुम्ही आमच्या आंदोलनाच्या मागे आटकाठी करताय आणि एवढा निर्लज्ज सरकार यापूर्वी कधी महाराष्ट्राने पाहिला नव्हता छत्रपती शिवाजी महाराज फुले आंबेडकर उत्साहानं काय कोणी नाव घ्यायला बोलतो आम्ही त्यांचा आदरणी उल्लेख करतो असे भाग नाही पण हा संस्कारक्षम महाराष्ट्र आहे आणि हा संस्कारक्षम महाराष्ट्रामध्ये हे विकृत सरकार हा जो लढा आहे हे जे आंदोलन आहे हे विरुद्ध संस्कृती आहे आणि याच्यामध्ये जे जे उतरत आहे ते सगळे संस्कारित मन आणि संस्कारित सगळी माणसं आहेत एका बाजूला विकृत नराधन राष्ट्रवादी पांगण घालणारं विकृत सरकार आणि त्या दादाधाबांची बाजू मांडणारा सुद्धा विकृत केटवे याचिका करते त्यांच्या विरुद्ध ही संस्कृती असा हा लढा आहे म्हणून मी सगळ्यांना विनंती करतोय की आजपासून आपापल्या गावात मुख्य चौकात सार्वजनिक ठिकाणी सुरक्षित बैल बैल सुरक्षित तर घर सुरक्षित याच्यासाठी सर्व नागरिकांना आपण व्यक्त होण्यासाठी स्वाक्षरी करण्याचा आवाहन करा आणि जेवढ्या स्वाक्ष्याला आपण गोळ्या करू त्या सगळ्या स्वाक्ष्याला ह्या एकत्र करून आपण माननीय उच्च न्यायालयाला पाठवणार आहोत त्यांना सांगणार कधी बंद का करत होतो तुम्ही आमचा बंद बंद तरी केलात तरीसुद्धा आमचा आवाज तुम्ही बंद करू शकणार नाही आमचा आवाज मोठा होईलच शिवसेनेच्या पाठीशी घालणार असेल तर आम्ही शिवसैनिक या माता भगिनीचे पुत्र आणि बांधव म्हणून आमच्या माता भगिनीचं रक्षण करायला आम्ही समर्थ व्हावं आमच्या राज्यामध्ये आमची भगिनी सुरक्षित राहिलीच पाहिजे हा आमचा आता नव्हे आमचा एक कायदा असेल आणि म्हणूनच तो शक्ती कायदा आपण केला होता राष्ट्रपतींकडे तो पाठवला गेलाय राष्ट्रपती तुला पाहिला आहे त्याला सुद्धा मी जाहीर आवाहन करतोय की महामैर राष्ट्रपतीजी आपल्या दप्तरामध्ये आपल्या कार्यालयात गेले एक दोन वर्ष माता भगिनीचं रक्षण करणारा शक्ती कायदा हा धुळखात पडलाय आपण कृपा करावी त्या कायद्यावरची धूळ झटकावी आणि या सरकारला सुद्धा थोडस झटकवा आणि तो दायरा लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये आमदार आणा अशी जाहीर विनंती मी आज राष्ट्रवादीला करतोय इथल्या सरकारला करतो आहे आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो पण परत एकदा सांगतो आता जी जाग आली ही जाग जाऊ देऊ नका कारण प्रत्येक घरात ही चिंता आहे आधी मुलगी शाळेत जाते सुरक्षित आहे का आधी बहीण ऑफिसमध्ये जाते सुरक्षित आहे का माझी आई ऑफिसमध्ये जाते सुरक्षित आहे का तर ती सुरक्षा व्यवस्था देण्याच्या ऐवजी सरकार निर्दग्जपणाने वागत आहे हे सरकारचं घालवावंच लागेल आणि आपल्याला आपल्या बहिणीची सुरक्षा करावीच लागेल सगळ्यांना परत एकदा धन्यवाद देतो जागे राहा जय हिंद जय महाराष्ट्र